मित्रांनो, सध्या I P O चांगली कमाई करून देत आहेत. ज्यांना I P O लागला त्याचे पैसे I P O चार पाच दिवसातच पैसे डबल करत आहे. S M E I P O असेल तर सव्वा ते दीड लाख रुपये चार पाच दिवसात जर मिळत असतील तर I P ओसारखी मग दुसरी संधीच नाही. तर बरेच जण लोक I P O भरतही असतील, बऱ्याच जणांना I P O लागतही असेल, परंतु सध्या I P O नवीन नवीनही येत आहेत. त्याचा व्हिडिओ मी काल I P Ocha post केला होता. त्याच्यामध्ये अजूनही जे क्लोज होणारे I P O आहेत त्याच्याविषयी चर्चा केलेली आहे. आजही एक जे क्लोज झाला I P O नॅकडॅक म्हणून, तोही शंभर टक्क्यापेक्षा जास्त जी एम पी त्याचा होता आज जो जो आज जो क्लोज झाला तो. तर I P O भरत चला आणि तो व्हिडिओ आहे तो एकदा बघा, म्हणजे येणारे I P O जे कोणते आहेत जे की पुढं बंद होणार आहेत त्याच्याविषयी तुम्हाला माहिती मिळू शकेल. चला आजचं मार्केट बघूया. आज एक टक्क्यापेक्षा जास्त घसरण आहे सेन्सेक्समध्ये नऊशे चौसष्ट अंकाची. निफ्टी फिफ्टीसुद्धा एक टक्क्यापेक्षा जास्त पडलेला आहे दोनशे सत्तेचाळीस अंकानं. निफ्टी बँक पाचशे त्रेसष्ट अंकानं पडलेला आहे. निफ्टी मिड कॅप हंड्रेड हा एकशे सदुसष्ट अंकानं पडलेला आहे पॉईंट अठ्ठावीस टक्के. म्हणजे मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये घसरण कमी झाली सेन्सेक्सच्या आणि निफ्टी फिफ्टीच्या मानाने. इथं बघू शकता खराब जागतिक संकेत यामुळे बाजाराचा मूड बिघडला आणि सलग चौथ्या दिवशी बाजार घसरणीसह बंद झाला. सेन्सेक्स निफ्टी एक टक्क्यापेक्षा जास्त घसरले, मात्र मिड कॅप आणि स्मॉल कॅप खालून सुधारून बंद झाले. म्हणजे पडले तर होते, परंतु याच्यात सुधारणा झाली आणि म्हणजे सुधारणा झाली म्हणजेच काय झालं की बाईंग आली, लोकांनी हे शेअर बाय केले स्मॉल कॅप आणि मिड कॅप, त्याच्यामुळे ते सुधारून बंद झालेले आहेत. I T, banking, धातू समभागात विक्री झाली तर realty, P S C, F M C G समभागावर दबाव होता. फार्मा समभागामध्ये खरेदी आणि निर्देशांक दीड टक्क्यापेक्षा जास्त वाढला. दरम्यान रुपया विक्रमी निच्चांकी पातळीवर बंद झालेला आहे. हे एकंदरीत मार्केट झालं. आता आपण बघू आज जे I P O open झालेत ते काय ओपन झालेले आहेत. तर हा I P O होता इन्व्हेंचर्स नॉलेज सोल्युशन, इथं नाव आहे. छोटा I P O होता हा, बावन्न टक्के लिस्टिंग गेन मिळालेला आहे, म्हणजे पैसे दीडपट झालेले आहेत. दोन हजार तीसवर हा पोहोचलेला आहे. सातशे रुपयाची एकदम वाढ झालेली आहे पहिल्याच दिवशी. त्याच्यानंतर दुसरा एक I P O होता यश हाय व्होल्टेज, हा मोठा I P O होता. दोनशे एक्क्याण्णववर सध्या हा पोहोचलेला आहे. एकशे पंचेचाळीस रुपयाची वाढ आहे आणि नव्याण्णव टक्के म्हणजे पैसे डबल केलेले आहेत या I P ओनं. म्हणजे अशी चार पाच दिवसात ज्यांना लागला असेल, सहजही लागू शकतो, ज्यांना लागला असेल तर चार पाच दिवसामध्ये जर पैसे डबल होत असतील तर ह्याच्यासारखी मग दुसरी संधी नाही. पैसे असेल तर I P O निश्चित भरत चला.
आज आपण बघणार आहोत पी आय इंडस्ट्रीज, ॲग्रोकेमिकलमधले लीडर असलेली ही कंपनी. भारत कृषीप्रधान देश आहे आणि आपल्याला फळे, भाजीपाला, अन्नधान्य ह्याच्यावर जे किडीचा प्रादुर प्रादुर्भाव होतो त्याच्यासाठी जी कीटकनाशकं लागतात तर ते ही कंपनी बनवते आणि मार्केट लीडर आहे. ह्या कंपनीचं आपण वारंवार चर्चा करत आहोत कारण ही कंपनी सपोर्टजवळ मिळत आहे. सपोर्टजवळ खरेदी केली तर आपला पैसा कितीतरी पटीनं अधिक वाढू शकतो. इथं बघू शकता वरनाव तीन हजार आठशे सत्याहत्तरवर ही कंपनी ट्रेड करत आहे आणि सध्या फ्लॅट क्लोजिंग आहे. ही कंपनी लीडिंग प्लेअर आहे ॲग्रोकेमिकलमधला. मार्केट कॅप अठ्ठावन्न हजार करोडचा आहे, अठ्ठावन्न हजार आठशे पंधरा करोडचं मार्केट कॅप. पी पाहिला तर तेहतीसचा, म्हणजे पी सुद्धा महाग नाही. चोवीसचा R O C R O E जर पाहिला तर एकवीस फेस व्हॅल्यू एकची आहे, अठरा पॉईंट सातची प्रॉफिट ग्रोथ व सेहेचाळीस पॉईंट एकची प्रमोटर होल्डिंग आहे. ई पी एस चांगले वाढत आहेत, म्हणजे कंपनी चांगलं प्रॉफिट जनरेट करत आहे. त्यामुळं ह्या कंपनीत केलेली गुंतवणूक आपल्याला फायदा करून देऊ शकते. मिडियन पी जो आहे सत्तेचाळीस पॉईंट एकचा, तर त्याच्या बरीच खाली कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. तर ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक करावी म्हणून ह्या कंपनीचा वारंवार मी व्हिडिओ बनवत आहे, कारण ही कंपनी आपल्याला सध्या सपोर्टजवळ मिळत आहे. सेल जर पाहिले तर मार्च दोन हजार तेरापासूनचे सेल्स एक हजार एकशे एकावन्न करोडचे सेल्स आहेत, ते सात हजार नऊशे अठ्ठावीस करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट बघू शकता, सत्त्याण्णव करोडचं नेट प्रॉफिट सतराशे पंच्याहत्तर करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे प्रॉफिट आणि सेल्स दोन्ही कितीतरी पटीत वाढलेले आपण इथं पाहू शकतो. त्यामुळे सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ दोन्ही चांगले इथं पाहायला मिळतात. आणि गुंतवणूकदाराला दहा वर्षात पैसा किती बनवला आहे तर फक्त तेवीस टक्क्याचा सी ए जी आर आहे. तर तेवीस टक्के म्हणजे दहा वर्षात पैसे दहा पट झालेले नाहीत. कमीत कमी सव्वीस टक्क्याचा सी ए जी आर मिळाला पाहिजे, परंतु ह्या कंपनीनं बनवला नाही. तरी आपण का सांगतोय, कारण इथं तीन वर्षे पाच चालू वर्षामध्ये आणि तीन वर्षामध्ये सी ए जी आर कमी आहे, प्रॉफिट ग्रोथ जास्त असून सुद्धा. प्रॉफिट ग्रोथ बत्तीस आणि एकोणीस टक्क्याची आहे, सी ए जी आर अकरा आणि पंधरा टक्क्याचा मिळालेला आहे. कंपनी ह्या तीन वर्षापासून चालली नाही, जेवढी की प्रॉफिट आहे तेवढं चाललं नाही, म्हणून आपल्याला वर सी ए जी आर कमी दिसत आहे. तर कंपनी जेव्हा चालेल तेव्हा अजून आपले चांगले पैसे वाढू शकतात, म्हणून ही कंपनी मी चर्चेसाठी आणत आहे, तुम्हाला अभ्यास व्हावा म्हणून सांगत आहे. रिझर्व्ह बघू शकता, नऊ हजार पाचशे तीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज पाहिलं तर एकशे चौऱ्याहत्तर करोडचं कर्ज आहे. कर्ज कंपनीवर जास्त नाही आणि कंपनी सपोर्टजवळ मिळत आहे. बघू शकता किती दिवसापासून ही कंपनी सपोर्ट हा घेत वर जात असलेली बघू शकतो आपण. आणि हा चौथा सपोर्ट कंपनी घेत आहे. इथं बघू शकता बावीसच्या सुरुवातीपासून कंपनी ह्या रेंजमध्ये चालत आहे. आता पंचवीस आलं, तीन वर्षामध्ये कंपनी हा सपोर्ट घेऊन वर जात आहे. तर आता सपोर्टजवळ मिळत आहे आणि सपोर्टजवळ खरेदी केली तर आपल्याला फायदा होऊ शकतो. इथून कंपनी पुन्हा पाच हजाराच्या पुढं जाऊ शकते. ज्यांना शॉर्ट टर्ममध्ये सुद्धा घ्यायचं असेल तर कंपनी घ्यायला हरकत नाही. त्याच्यानंतर पुढची कंपनी आहे क्रिएटिव्ह न्यूटेक नऊशे त्रेचाळीसवर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. आज एक पॉईंट तेरा टक्के ही मायनस झालेली आहे. तेराशे एकतीस करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे छोटी कंपनी आहे. बघू शकता दहा हजारापेक्षाही खाली मार्केट कॅप आहे, म्हणजे आपण त्या कंपनीला एकदम पेनी शेअर किंवा मायक्रो कॅप म्हणू शकतो अशी आहे. पी जर पाहिला तर चोवीसचा आहे, आर ओ सी सव्वीस पॉईंट पाच, आर ओ ई सव्वीस, फेस व्हॅल्यू दहाची आहे, सतरा पॉईंट सत्याहत्तर पॉईंट नऊची प्रॉफिट ग्रोथ आणि छप्पन पॉईंट दोनची प्रमोटर होल्डिंग आहे. ई पी एस बघू शकता, छोटी कंपनी असूनही ई पी एस चांगले जनरेट करत आहेत आणि हे चार क्वार्टर तर ई पी एस चांगलेच वाढलेले आहेत. मिडियन पी जो आहे चोवीसचा, त्या मिडियन पीच्या जवळच कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो, म्हणजे कंपनी आपल्याला महाग भेटत नाही. सेल्स बघू शकता, मार्च एकोणीसपासूनचे सेल्स आपल्याला इथं पाहायला मिळू शकतात. तीनशे अडुसष्ट, चारशे सत्तावन्न, पाचशे, नऊशे, तेराशे ब्याण्णव, सतराशे, पंधराशे. आता प्रॉफिट जर पाहिलं तर सहा करोड, आठ करोड, नऊ करोड, एकोणीस, सत्तावीस, अठ्ठेचाळीस आणि चोपन्न, म्हणजे प्रॉफिट आणि सेल्स एकदम कंपनीचे चांगले पाहायला मिळतात. बघू शकता प्रॉफिट आणि सेल्स चांगले आहेत आणि इथं गुंतवणूकदारालाही पैसा बनवला आहे पाच वर्षात साठ टक्क्याचा सी ए जी आर. हाच साठ टक्के जर इथं राहिला अजून अशीच कंपनी जर चालत राहिली आणि अठ्ठावन्न टक्क्याचा सी ए जी आर जर दहा वर्षात दिला तर एका लाखाचे एक कोटी होतात दहा वर्षात, म्हणजे शंभर पट पैसा होतो. तीन वर्षामध्ये छत्तीस टक्क्याचा सी ए जी आर आहे आणि चालू वर्षामध्ये चौतीस टक्क्याचा सी ए जी आर आहे. त्यामुळं कंपनी चांगला पैसा बनवत आहे. रिझर्व्ह बघू शकता दोनशे सत्तावीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज पाहिलं तर फक्त पंच्याहत्तर करोडचं कर्ज कंपनीवर आहे, म्हणजे कर्ज जास्त नाही. इथं बघू शकता लिस्ट झाल्यापासून कंपनी हा रेजिस्टन्स फेस करत होती, इथं ब्रेकआउट झाला, तिथंच सपोर्ट घेतला आहे आणि तो सपोर्ट इथं पण घेतला तिनं. आता ऑल टाईम हायच्या जवळ कंपनी ट्रेड करत आहे. बघू शकता नऊशे बेचाळीसवर कंपनी ट्रेड करत आहे. जर ती सपोर्टवर आली तर इथं सातशे आठशेच्या आसपास कधी लगेच येते का थोडी उशिरा येते त्यानुसार तर सपोर्ट कमी जास्त होऊ शकतो. तर वॉचलिस्टमध्ये ठेवू शकता. थोडं करेक्शन झालं दहा पंधरा टक्के जर पडली तर खरेदी करायला हरकत नाही, कारण हिची प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे. त्याच्यानंतर अजून एक चांगली कंपनी केफिन टेक्नॉलॉजी, ही पण खूप चांगली कंपनी आहे. चौदाशे सत्तावीसवर ही ट्रेड करत आहे. आज सात पॉईंट चौसष्ट टक्के ही वाढली. पडणाऱ्या मार्केटमध्ये सुद्धा ही कंपनी वाढलेली आहे. मार्केट कॅप बघू शकता चोवीस हजार पाचशे, जवळपास पंचवीस हजार करोडचं मार्केट कॅप आहे. पी ब्याऐंशीचा तीस पॉईंट तीनची R O C, R O E जर पाहिला तर चोवीस पॉईंट पाचचा आहे. फेस व्हॅल्यू दहाची आहे, अडतीस पॉईंट आठची प्रॉफिट ग्रोथ आणि तेहतीस टक्क्याची प्रमोटर होल्डिंग आहे. ई पी एस जर पाहिले तर ई पी एस चांगले वाढत आहेत. बघू शकता नवीन लिस्ट झालेली कंपनी आहे, चांगले ई पी एस जनरेट होत आहेत. एक्केचाळीस पॉईंट चारचा मीडियन पी आहे जो की इथं आहे, परंतु कंपनी ऑल टाईम हायच्या जवळ जवळपास ऐंशीच्या जवळ ट्रेड करत असलेली बघू शकता. आणि त्याचबरोबर कंपनी ही जवळपास कर्जमुक्त आहे, कारण तिनं कर्ज कमी केलेलं आहे.
इथं बघू शकता सेल्स दोन हजार एकोणीसपासूनचे सेल्स आपल्याला पाहायला मिळतात एकशे बासष्ट करोडचे नऊशे पासष्ट करोडपर्यंत आलेले आहेत आणि सेल्स हे चारशे पन्नास, चारशे एक्क्याऐंशी, सहाशे चाळीस, सातशे, आठशे सेल्स चांगले वाढत आहेत. नऊ करोड, पाच करोड, मायनस पासष्ट करोड झालं. म्हणजे इथं दोन हजार एकवीसला कंपनीनं तोटा सहन केला होता एकशे एकोणपन्नास, एकशे शहाण्णव, दोनशे सेहेचाळीस आणि दोनशे नव्याण्णव. तर त्याच्यानंतर सतत प्रॉफिटही वाढत असलेलं आपण बघू शकतो. सेल्स आणि प्रॉफिट डबल डिजिट आहे, इथं बघू शकता तुम्ही. आणि गुंतवणूकदाराला चालू वर्षामध्ये नवीन लिस्ट झालेली कंपनी आहे, एकशे चौऱ्याऐंशी टक्क्याचा सी ए जी आर बनवून दिलेला आहे, म्हणजे कंपनी चांगली पळालेली आहे. रिझर्व्ह बघू शकता एक हजार चौवेचाळीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज फक्त सत्तेचाळीस करोडचं आहे, जे की एकशे साठ होतं, नंतर एकशे एकोणपन्नास, फक्त एकोणपन्नास झाला, आता सत्तेचाळीस झालेला आहे. चार्ट बघित बघितला तर लिस्ट इथं झाली, थोडं डाऊन ट्रेंडमध्ये होती, थोडीशी खाली आली होती, पण त्याच्यानंतर कंपनी हाच सपोर्ट घेत घेत वर जात असलेली इथं आपल्याला कितीतरी सपोर्ट झालेले आहेत. सध्या ऑल टाईम हायच्या जवळ चालू आहे. पुन्हा जरी ही परत फिरली आणि हजार अकराशेच्या आसपास कुठं मिळत असेल तर कंपनीमध्ये गुंतवणूक करायला हरकत नाही, कंपनी चांगली आहे. मित्रांनो, ह्या तिन्ही कंपन्या अभ्यास म्हणून मी तुमच्यापुढे ठेवलेल्या आहेत. ह्या कंपन्यावर अभ्यास करा, वॉचलिस्टमध्ये ठेवा आणि नंतर खरेदी विक्रीचा निर्णय घ्या. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे, कोणतंही कॉल किंवा टिप्स नाही. व्हिडिओ जर चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा व व्हिडिओ शोधत बसण्यापेक्षा सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.